नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची खुसखुशीत पुरणपोळी। पुरणपोळीच्या आवरणासाठी जराही मैदा न वापरता फक्त गव्हाची कणिक वापरली आहे, त्यामुळे पुरणपोळी जास्त पौष्टिक आणि रुचकर होते. पुरणपोळीतील सारण किंवा पुरण असं छान कडेपर्यंत पसरलं पाहिजे. ओल्या नारळाचं पुरण आहे, त्यामुळे ते ओलसर किंवा चिकट न होता मस्त पुरणाच्या गोळ्याप्रमाणे मऊ होण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. खूप जास्त मेहनत न घेता झटपट बनते, वातड किंवा चिवट न होता अशी मस्त खुसखुशीत होते. त्यासाठी सगळ्यात पहिले आपण कणिक मळून घेऊया. तर मी इथे 2 वाटी ताजं गव्हाचं पीठ घेतलंय. महत्त्वाचं म्हणजे गव्हाचं पीठ खूप जास्त दिवसांचं न घेता ताजं असावं, म्हणजे पोळ्या छान होतात. आणि मैद्याच्या चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं, म्हणजे कणिक जास्त लवचिक होते. हा कोंडा आपण चपातीसाठी घेऊ शकतो, पण पुरणपोळीसाठी कणिक मळताना मात्र हा कोंडा काढून टाकायचा. ह्यात घालूया थोडंसं चवीपुरतं मीठ आणि फक्त 1 ते 2 चिमूटभर हळद. हळद जास्त घालायची नाही, हलका पिवळा रंग पुरणपोळीला छान दिसतो. एकदा हे मिक्स करून घेते. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आधी आपण नेहमी चपातीसाठी मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं, त्यानंतर मग मऊ करायची. तर हे बघा, रोजच्या चपातीसाठी आपण जशी कणिक भिजवतो त्याप्रमाणे थोडंसं मऊ पीठ आहे, पण पुरणपोळीसाठी ह्यापेक्षाही जरा मऊ हवंय. तर काय करायचं, पाण्यात हात बुडवून ह्याप्रमाणे आवश्यकतेनुसार पाणी शिंपडायचं, म्हणजे बरोबर होतं. जर मैद्याप्रमाणे आधीच जास्त पाणी घातलं तर कणिक प्रमाणापेक्षा जास्त सैल होण्याची शक्यता असते, त्यामुळे आधी चपातीसारखंच पीठ मळायचं, त्यानंतर मग असं थोडं थोडं पाणी घेऊन ह्याप्रमाणे जरा जोर लावत कणिक मळून घ्यायची. 2-3 मिनटं झाली की मग ह्यावर 2 चमचे तेल घालून परत मळून घेते. कणिक व्यवस्थित मळली गेली पाहिजे, तेव्हाच पुरणपोळी छान होते. हे बघा, ह्या पद्धतीने 15 ते 16 वेळा कणिक आपटून घेतली म्हणजे कणकेला लवचिकपणा येतो. तसं तर नारळाची पुरणपोळी जास्त करून मैद्याचीच बनवतात, पण बऱ्याच जणांना मैदा चालत नाही, त्यामुळे मी आज गहू पिठापासूनच बनवते. पण तुम्ही जर पहिल्यांदाच नारळाची पुरणपोळी बनवत असाल तर त्यांनी अर्धा मैदा व अर्ध गव्हाचं पीठ असं घेतलं तरी चालेल. मैद्यामुळे मग पोळी लाटायला अजून सोपी पडते, पण मैदा न वापरता सुद्धा पुरणपोळी खूप मस्त होते, हे तुम्ही पुढे बघालच. छान मऊ कणिक झाली आहे. आता एखाद्या भांड्यात थोडंसं तेल घालून असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर हे मळलेलं गव्हाचं पीठ ह्यात ठेवून असं पलटी केलं की सगळ्या पिठाला तेल लागेल.
वरून पण अर्धा चमचा तेल घालून हे बाजूला ठेवायचं. हे पीठ तेलकट राहिलं पाहिजे, म्हणजे पोळी लाटायला सोपी जाते. आता हे कमीत कमी अर्धा तास तरी झाकून ठेवायचं. तोपर्यंत नारळाचं सारण बघूया. तर इथे मी एक मोठा नारळ खोवून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण चुकू नये त्यासाठी खोवलेला नारळ नेहमी ह्याप्रमाणे मोजून घ्यायचा, म्हणजे वाटीत भरताना खूप दाबायचं नाही, पण पूर्ण भरायचं. नारळाच्या पुरणपोळीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, तुम्ही चेक करू शकता. तर हे बरोबर 2 वाटी झालंय. पुरणपोळी लाटायला सोपी जावी त्यासाठी हे खोबरं मिक्सरला जरा फिरवून घेते. तर हे बघा, 2 बॅचमध्ये मी हे वाटून घेतलंय. लक्षात ठेवायचं की खोबरं मिक्सरला खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, स्पीड कमी जास्त करत फक्त 7 ते 8 सेकंद एवढंच फिरवायचं. आणि यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, फक्त खोबरंच. ज्या कढईत आपण सारण बनवणार आहोत त्यात हे काढून घेतलंय. 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं असेल त्यासाठी त्याच वाटीने 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला की गोडी परफेक्ट होते. तरीसुद्धा कोणाला कमी गोड लागत असेल तर त्याप्रमाणे गूळ कमी करू शकता. गॅस मी अजून चालू केलेला नाहीये, बंदच आहे. आधी हाताने असं गूळ खोबरं एकत्र करून घेतलं की सारण पटकन तयार होतं. 1-2 मिनटं असं मिक्स केलं की 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं. 5 मिनटानंतर आत्ता मी गॅस चालू केला आहे. ह्यात घालूया 2 चमचे साजूक तूप. कढई तापेपर्यंत 2 मिनटं गॅस मिडियम ठेवू शकता. 2 मिनटानंतर असं जरा मिक्स केलं की मग मंद गॅसवरच करायचं. चमच्याने ह्याप्रमाणे करून घेतलं की हे पटकन होतं. मागच्या वर्षी मी नारळाची पुरणपोळी बनवलेली, त्यात थोडंसं बेसन घातलेलं, ती पुरणपोळीसुद्धा छान बनते. तुम्हाला बघायचं असेल तर चॅनेलवर जाऊन चेक करू शकता. पण आज आपण ह्यात बेसन न वापरता अशी एखादी गोष्ट घालणार आहोत की त्यानेही नारळाची पुरणपोळी खूप जास्त टेस्टी लागते. 3-4 मिनटं झाल्यानंतर हे बघा, मी इथे 6 काजू घेतलेले आहेत. एकदम बारीक होलाची किसणी घ्यायची आणि त्यावर हे काजू किसून घेते. तर किसताना हे शेवटचे तुकडे किसता नाही आले तर सोडून द्यायचं. काजूची ह्याप्रमाणे छान पावडर झाली पाहिजे. हे तुकडे बाजूला करते कारण चुकून एखादा तुकडा राहिला तर पोळी लाटताना फाटेल. एका नारळाच्या सारणासाठी फक्त 5 ते 6 काजू घ्यायचे, त्यापेक्षा जास्त नको. काजूचे तुकडे बाजूला केल्यानंतर 4 किंवा 5 काजूची ही पावडर आहे. काजू पावडर ह्यात घातल्याने काय होतं, पुरणपोळीला चव तर छान येतेच, शिवाय कुठे गुळाचा ओलसरपणा राहिला असेल तर तोही कोरडा व्हायला मदत होते. कारण नेहमीचं डाळीचं पुरण ते जरा आपण जास्त परततो, पण हे नारळाचं पुरण किंवा सारण आपण खूप जास्त वेळ परतू शकत नाही, कारण खोबरं करपण्याची शक्यता असते.
किंवा मग ते जास्त कोरडंही होईल. कढई गॅसवर ठेवल्यापासून साधारण 6 ते 7 मिनिटांनंतर हे सगळं छान एकजीव झालंय. कुठेही गुळाचा छोटासा खडा वगैरे राहता कामा नये, नाहीतर मग पोळी लाटताना फुटेल. आता गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर आता ह्यात घालूया मिल्क पावडर. तर 10 रुपयाला पाऊच मिळतं, ते 1 पाऊच मिल्क पावडर आहे. चमच्याने मोजली तर साधारण पोहे खायचा चमचा असतो तेवढा 2 चमचे भरून मिल्क पावडर आहे. मिल्क पावडर शिजवायची गरज नाही, गॅस बंद केल्यानंतरच घालायची, कारण हे पुरण अजून गरमच आहे, त्यात हे बरोबर होतं. जरा मिक्स केलं की आता शेवटी ह्यात घालूया वेलची पावडर आणि आवडत असेल तर थोडंसं जायफळ एकदम बारीक किसणीने किसून घालायचं. तुम्ही बघू शकता ह्यात कुठेही ओलसरपणा राहिलेला नाहीये, पण खूप कोरडंही करायचं नाही, नाहीतर मग हे कडक होईल. योग्य वेळात लक्ष देऊन गॅस बंद करायचा. सगळं छान एकजीव झालं की हे ह्याच कढईत न ठेवता एखाद्या ताटात काढून संपूर्णपणे थंड करून घ्यायचं, कारण हे गरम असताना पुरणपोळी लाटायला घेतली तर नीट लाटता येणार नाही, त्यामुळे हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण दुसरं एखादं काम करू शकतो. कणिक भिजवून साधारण अर्धा तास झालाय. हे बघा, आधीपेक्षा किंचित सैल झाली आहे. ताटात काढून पुन्हा एकदा मळून घेते. आपल्याला पुरणपोळीसाठी जशी कणिक हवी आहे तितकीच मऊ आहे. नारळाचं सारण किंवा आता पुरणपोळी आहे तर आपण पुरणच म्हणूया, संपूर्णपणे थंड झालंय. डाळीच्या पुरणाप्रमाणे मस्त मऊ झालंय. आता गोळे बनवूया. त्यासाठी कोरड्या पिठात हात बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर गोळे करायचे, म्हणजे हाताला न चिकटता असा व्यवस्थित गोळा होतो. सगळे गोळे बनवून झालेत. डाळीच्या पुरणाचेच गोळे दिसतात. पुरणपोळीसाठी महत्त्वाची टीप बघा, तर कणिक आणि हे गोळे एकसारखे पाहिजेत, तेव्हाच पुरणपोळी एकसारखी लाटली जाते. जर तुमचे पुरणाचे गोळे कणकेपेक्षा थोडेसे घट्ट असतील तर पुरण कडेपर्यंत जात नाही. आता गोळे करूया. तर कोरड्या पिठात बोटं बुडवून कणकेचे गोळे करायचे. नारळाची पुरणपोळी बनवताना सुरुवातीला तरी कणकेचा आणि पुरणाचा गोळा सेम घ्यायचा, नंतर मग अंदाज आला की थोडी थोडी कणिक कमी करू शकता. इथे पोळपाटाला मी कॉटनचं कापड बांधून घेतलंय. कणिक कोरड्या पिठावर घोळवून ह्याप्रमाणे बोटाने कडेला पसरवून घ्यायचं. खूप जास्त पातळ करायचं नाही, हे इथे जाड पाहिजे. पुरणाचा गोळा ह्यात असा भरून घेते. फक्त वरचं सरकवायचं, कारण इथे आपल्याला जरा जाड ठेवायचं आहे. बोटांना चिकटत असेल तर कोरड्या पिठात बुडवून घ्यायची आणि ह्याप्रमाणे व्यवस्थित भरून घ्यायचं.
त्यानंतर वरती पण बऱ्यापैकी कणिक पाहिजे, म्हणजे पोळी लाटताना फुटणार नाही. वर आल्यावर ह्याप्रमाणे व्यवस्थित पॅक करायचं. कापडावर कोरडं पीठ लावून घेतलंय. आता काय करायचं, ही जी पॅक केलेली बाजू आहे ती खाली ठेवायची आणि आता डायरेक्ट पोळी लाटायला न घेता अलगदपणे हाताने असं केलं की पुरण कडेपर्यंत जातं. जास्त जोर द्यायचा नाही. त्यानंतर अलगदपणे पुरणपोळी लाटायची. पुरणपोळी कसलीही असो ती कडेकडेनेच लाटायची, मध्ये आपोआप लाटली जाते. आणि फिरवताना पोळी न उचलता पोळपाट फिरवायचं, कारण आपली पुरणपोळी नाजूक आहे. नारळाची पुरणपोळी हलकीशी जाडच ठेवायची, म्हणजे मस्त खुसखुशीत होते. गरज वाटली कुठे चिकटत असेल तर कोरडं पीठ भुरभुरायचं. तुम्ही बघू शकता पुरण अगदी कडेपर्यंत गेलंय. आता पुरणपोळी भाजून घेऊया. तवा आधीच गरम करत ठेवलेला. आधी तव्यावर थोडंसं तूप लावून घेते. त्यानंतर पुरणपोळी ह्याप्रमाणे अलगद उचलून खालची बाजू वर करून तव्यात घालून घेतली. पुरणपोळी तव्यावर घालताना धपकन न टाकता जरा अलगदपणे घालायची. वरचं जास्तीचं कोरडं पीठ लगेच झटकून घ्यायचं. कोरडं पीठ झटकायला मऊ कपडा ठेवायचा. पुरणपोळी भाजताना गॅस मिडियम असावा. एखाद्या मिनिटात पोळी अशी अलगद निघत असेल की पलटी करायची. वरून आवडीप्रमाणे साजूक तूप कमी जास्त लावू शकता. तूप एकतर तुम्ही पुरणपोळी भाजताना लावू शकता किंवा मग भाजून झाल्यावर तव्यातून काढल्यानंतर मग थोडीशी गरम असतानाच लावलं तरी चालेल. परत पलटी केली की मस्त फुगते. पुरणपोळीसाठी मैदा वापरतो तेव्हाची गोष्ट वेगळी असते, पण जेव्हा आपण गव्हाच्या पिठापासून नारळाची पुरणपोळी बनवतो तेव्हा पुरण दुपटीने वगैरे भरायच्या भानगडीत पडायचं नाही. तेवढीच कणिक आणि तेवढंच पुरण घेतलं की नारळाची पुरणपोळी न फाटता व्यवस्थित जमते. कुठून वाफ निघत असेल तर इथे असं जरा दाबायचं, म्हणजे पोळी फुगायला मदत होते. पुरणपोळी संबंधी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे मस्त खमंग लागते. नारळाची पुरणपोळी परफेक्ट होण्यासाठी लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे सारण खूप जास्त ओलसर ठेवायचं नाही किंवा खूप कोरडंही करायचं नाही. त्यात आपण जे काजू, गूळ, वेलची पावडर घालतो त्याचे कण अजिबात राहता कामा नये, नाहीतर मग पोळी लाटताना फुटेल. खोबरं किसून न घेता खोवून घ्या आणि मिक्सरला थोडा वेळ फिरवून घ्या, कारण किसलेलं खोबरं कुठे जाडसर राहिलं तरी पण पोळी फुटू शकते. कणिक मळताना आधीच खूप जास्त सैल न करता आधी चपातीप्रमाणे मळून नंतर मग थोडं थोडं पाणी शिंपडून मळायची, कारण खूप जास्त सैल असेल तर पोळी लाटायला त्रास होईल. चुकून जर कणिक जास्त सैल झाली, पोळी लाटताच येत नसेल तर टेन्शन घ्यायचं नाही, थोडंसं कोरडं पीठ घेऊन पुन्हा मळून घ्यायचं. तर अशी ही झटपट होणारी खुसखुशीत ओल्या नारळाची पुरणपोळी खूप मस्त लागते. 10 रुपयाची मिल्क पावडर घातल्याने चवीला अप्रतिम लागते. मी सांगितल्याप्रमाणे साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन नक्की बनवून बघा. कशी झाली हे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात श्रावण स्पेशल रेसिपीसोबत.